मंडळी नमस्कार. मंडळी, नक्की सुनील मोरे सरकार नक्की काय बोलले तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐका. म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये भरपूर काही टॉप नामांकित मैदानं सध्या चालू सीझनमध्ये पार पडत आहे. पण त्या मैदानामध्ये टॉप नामांकित नंदी गट पळून आल्याशिवाय इतर गाडा मालक गाड्या नोंदवित नाही. नक्की सुनील मोरे सरकार त्यांना काय बोलले?
बोललं जाते गाड्या नोंद करा म्हणून. मला वाटतंय सगळे बैलगाडी मालक भिवलेत या गाड्यांना. आणि तीन गाड्यांची नोंद आहे. जवळजवळ एक तास बैलगाडी मालकांना बोललं जातं गाड्या नोंद करा म्हणून. मला वाटतंय सगळे बैलगाडी मालक भिवलेत या गाड्यांना. आणि भिणारांचा हा खेळ नाही. बघा, गाड्या नोंद करायला येणार का? 11:45 वाजलेत. झोपलेले बैलगाडी मालक जागवा आणि गाड्या नोंद करायला स्टेजकडे या.
मंडळी, नक्की सुनील मोरे सरकार नक्की काय बोलले तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं. पण व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपला रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.